पुरवावी आस जो बाळा जो रे जो, लागे डोहाळे पुरवावी आस जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, कै कै कौशल्ये हरसले नंद, सीता मालात सुटला सुगंध, नाच गायना उडवे तो छंद जो बाळा जो रे जो. नाच गायना उडवे तो छंद जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी झाले विपरीत, रामाची निंदा होती शिरात, चिंता लागली राम हृदयात, काही सुचेना कल्प मनात जो बाळा जो रे जो. काही सुचेना कल्प मनात जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी पेटली आग, राम सीतेचा करीतो त्याग, लक्ष्मणाला बोले सारंग, वनी सोड सीता नेऊनी संग जो बाळा जो रे जो. वनी सोड सीता नेऊनी जो. पाचव्या दिवशी शब्द ऐकिता दुःख झाले लक्ष्मी सोडून मनात सीता, आदि माया शक्ती पतिव्रता जो बाळा जो रे जो. आदि माया शक्ती आहे पतिव्रता रे जो. सहाव्या दिवशी हुकुमाप्रमाणे गेली मला धीर लक्ष्मणा, सीता उठली धीर पाहुणा, सांगा बाहुजी लय दिवसायन केले जो बाळा जो रे जो. सांगा बाहुजी लय दिवसायन केले जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी बोलता गुप्ते, आज्ञा रामाची बसारतात, कंदमुळे फळे खावी वनात, डोहाळे तुमचे हे पुरवावे तिथे जो बाळा जो रे जो. डोहाळे तुमचे पुरवावे तिथे जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी हुकुम होताय बेसरतात जाऊन सीता, रथ चालिला पहाड पर्वता, शोक आवरे ना लक्ष्मण दूता जो बाळा जो रे जो. शोक आवरे ना लक्ष्मण दूता जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी रथ गेला दुरे लागली गिर डोंगर, सीता मैनात झाले दिलगिरा, हाक मारिते बोले ना धीरे जो बाळा जो रे जो. हाक मारिते बोले ना धीरे जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी पाहून मनाला भीती वाटते माझ्या मनाला. सांगा भाऊजी भेद का धरिला. दिवस बुडाला अंधार पडला जो बाळा जो रे जो. दिवस बुडाला अंधार पडला जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी उभा केला रथ, लक्ष्मणाने जोडले हात. अश्रुधारा पाणी वाहे नेत्रात. राम आज्ञेचा मी आहे दूत जो बाळा जो रे जो. राम आज्ञेचा मी आहे दूत जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी झाले वनवासी, भयभीत मन झाले उदासी. काय चुकले रामा सेवेसी जो बाळा जो रे जो. काही चुकले रामा सेवेसी जो बाळा जो रे जो.
समोर बाहेर.
तेराव्या दिवशी पडला विचारे, राम प्रभूंनी केला निर्धार. राम मुखाचा पडला अंधार, गंगा माईला जोडले करे जो बाळा जो रे जो. गंगा माईला जोडले करे जो बाळा जो रे जो. चौदाव्या दिवशी.